नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? I hope मजेत असाल. तुम्हाला सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार.
आज बुधवार.
चला तर देवपूजा वगैरे करायची. आ तुला चहा करणार आहे, जरा चहा वाढव. मला ना सकाळपासून कितीही काम असू दे, मला काहीच वाटत नाही. एकदा कामाला मग कामावरून मी स्थिर झाले ना, मग काम करावं असं वाटत नाहीये. दोन तास तर ह्यालाच लागतात. घर आतलं बाहेरचं झाडायचं, पुसायचं, सडा मारायचा, रांगोळ्या काढायच्या. कंप्लीट मित्रांनो दोन तास लागतात, काहीच फरक नाही दोन तासामध्ये. उंबरीखाली रांगोळी काढायची, तिथं समोर रस्त्यावर रांगोळी काढायची, म्हणजे आपलं एंट्रीच आहे गेटची. आपल्या तुळशीत म्हणजे थोडीशी काढायची, पायरीवर काढायची थोडीशी रांगोळी, घरातली मग घरं झाडून घ्यायची. आज तर घरं पण नाही पुसली. मग हे सगळं केलं ना एवढं, मग आंघोळ. नाही तर कधी कधी मी काय कधी कधी मी उठले ना आधी आंघोळच करते. हां, साडेतीन चारला उठले ना, उठायचं, पाणी ठेवायचं थोडं. आता तर का मी थंडच पाण्याने करते. आंघोळच करायची, देवाचं घर झाडायचं, पुसायचं, आंघोळ करायची, बसायचं, उपासना करायची. उपासना वगैरे झाल्याच्या नंतर मग पाच साडेपाच वाजतात, मग पाच साडेपाचला मग लागायचं परत बाहेरचं झाडझूड. मग काय होतं, आंघोळ केल्याच्या नंतर ते बाहेरचं गेलं ना, मग मला परत आंघोळ करावं असं वाटतं. पण पहाटेची उपासना महत्त्वाची आहे, झालीच पाहिजे. मग हे असं होतं बघा. आता आठ वाजले, आता मी उपासनाला बसणार. आता माझे सगळे आवरले कामं, आंघोळ वगैरे झाली, सगळं झाड झोड सगळं झालं, दूध गेलं आपल्या डे दूध तर काय सात सातलाच जातं, सात सव्वा सातला येतो टेम्पोवाला. पहा आठ वाजले. चला आता आपल्या आठ वाजता. हे आपलं देवघर आहे आणि देवघराच्या मध्ये बघा हे आपलं माल इथे असतो, माल वगैरे असतो घरातलं सगळं सामान. अर्ध घर यानेच भरलेलं आहे, <laughs> मालानेच भरलेलं आहे. ठेवायचं तरी कुठे आपण, आपला स्टोर रूम वगैरे काही नाही आहे. आणि होईल असं नाही की नाही होणार, होईल, त्याची पण तजवीज चालू आहे. आपलं खूप छान होणार आहे, खूप सगळं चांगलं होणार आहे. जेव्हा बांधकाम काढतील तेव्हा काढतील. ह्याच्यासाठी आपण आपण घराचं काम करत नाही आहे, लाद्या बसवत नाही, प्लॅस्टर करत नाही आहे, का तर ह्याला काहीतरी दुरुस्ती होणारच आहे म्हणूनसाठी. जाळी लागली तिथे, काढते तेवढी जाळी.
तर आहे कैरी अशी पातळ पातळ कापून त्याला मी तिखट, मीठ, काळी मिरी, जिरं आणि लाल मसाला असं लावलेला आहे. तर खूप छान ह्याच्या काप झाल्या. त्याच्यावर मी जाळीचा कपडा ठेवला आहे, धूळ पण बसत नाही, कोंबड्या पण ह्याला काही करत नाही. तर एवढं झालं, पाच सहा ताटली भरून होतं आहे. तर आता एक ताटली झाली वाळून. हे बोल.
तुझं नामोनिशान मिटवायला बरोबर शकुंतले केलं ना
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा.
तुला संपवलं,
पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
तुझ्या नवऱ्याला संपवलं, तुझ्या दोन्ही मुलींना संपवलं. नंतर माझ्या लक्षात आलं, अरे बापरे,
तुमचे एक कमेंट मला खूप काही सांगून जाते. मला तुमची एक कमेंट मला फार काही स्फूर्ती देते व्हिडिओ बनवण्यासाठी.
मी तुझी कधी मला कळलंच नाही.
सो मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ब्रुनो बाहेर आहे ख्वाटवर झोपलेला.
आता कळलंय मी तुझा नवरा, तुला हे बोलतो.
आता आपल्याला बाहेर अंथरूण घालायचं आहे. आता ब्रुनोची ड्युटी चालू झालेली आहे, अनलिमिटेड ड्युटी अशी ब्रुनोची आता ड्युटी आहे. अशा प्रकारे ड्युटी लागलेली आहे की रात्रभर जागरण, दिवसभर ढाराढूर आणि पंढरपूर.
आणि स्थान दिली, सगळे सगळं बाहेर येतं. आणि तिला काय वाटतंय माहिती का, मला काही कळतच नाही. ते मला सगळं कळतं.
सिरियल पाहण्यामध्ये एकदा जीव गुंतला की गुंतला.
सगळं कळतं तिचे.
एक सिरियलचा भाग पाहिला की दुसरा भाग पाहण्याची उत्स्फूर्तता लागते आपल्याला की उद्या काय होईल, उद्या काय होईल.
म्हणजे जेव्हा तू जिवंत होतीस तेव्हा मी तुला खूप छळायचो, बरोबर?
म्हणून श सिरियलच्या नादीच लागू नये माणसाने. सिरियलमध्ये पाहावंशी वाटते मला तर मी मोबाईलवर बा बघतेच बघते ती. म्हणून मी सांगते मो सिरियल फार वाईट आहे, फार वाईट असते.
या अशा अवस्थेत बघून मला खूप आनंद होतो.
दीदी काय करते? माझा बाबू कसं बाहेर बसलाय असं बघतो, लगे असं बघतो, थोडं थोडं की असं बघतो. मी तुम्हाला दाखवते आता.
माझ्या शकुंतला आत्याने मला काय सांगितलं तुला माहितीये का? तिच्या नावावरती जे काही
पहा माझ्या ब्रुनो, माझ्या बाबू कसे बघतो बघ, माझे दुद्दू, माझे दुग्गुने दुग्गुने, माझे दुग्गुने. बघा लक्षच आहे बघा, अजिबात पापडी खाली पडत नाही.
होती. हे सगळं बोलत असताना पळ काढायचा प्रयत्न
आता मी खाली अंथरूण घातलंय तर ब्रुनो आपल्या लगेच इकडे येऊन उडी मारून.
ज्या कोणी बाईने.
ब्रुनो ए बाबू ये ना खाली, ये सोन्या, चल ये. आला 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 आला, अगं माझ्या माझ्या बाबू आलं रे, माझ्या माझ्या पुक्कुने बाळ. अगं बाई ग, कशा लगेच माझ्या बाबू उडी मारून लगेच आला, लगेच माझे सोनं बाळ, मला माझे सोनं पुत्र किती, मला सोनं पुत्र, माझे सोनं पुत्र किती काय माझे सोनं पुत्र, माझे सोनं पुत्र.
ए लाईट बंद कर, कडी लाव.
सगळ्या आपल्या मित्रांना कर good night guys, good night. माझ्या ब्रुनोतर्फे good night, sweet dream, <laughs> good night. <laughs> थांब आपण तसं नको करू वेड्यासारखं, हे बघ असं कर. थांब आपण, अरे बापरे <laughs> बाबू थांब, शांत बस, थांब, इकडे बघ, इकडे बघ, थांब. आपल्या मोबाईल हे बघ, आपण असं त्यांचं हे बघ ना, आपण त्यांचा निरोप घेऊ बघ ना आपण त्यांचा. हे बघ आता रात्र झाली ना, हे बघ मित्रांनो, माझं ब्रुनो तुमची रजा घेतो व उद्या पुन्हा नव्याने रुजू होणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि माझ्या ब्रुनोचीही. लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवाले बाबा माझा व्हिडिओ फेमस करा. सॉरी, माझा व्हिडिओ काय म्हणतात ते, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना दिसू द्या, सबस्क्राईब वाढू द्या, माझ्या ब्रुनोला खाऊ होईल मग. बाय मित्रांनो, बाय बाय. मी मीराताई तुमची रजा घेते, इथे सांगते. पुन्हा रुजू होणार नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. येऊ नको, थांब थोडा वेळ. सो मित्रांनो, पटापट लाईक शेअर कमेंट करा माझ्या व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय म्हणून मनपूर्वक तुमचे धन्यवाद. बाय मित्रांनो.